जोक्स vinod. नवरा, वा संगीता, तू या ड्रेसमध्ये खूप छान दिसतेस. बायको, संगीता मीच का? दुसरी अजून कोण असेल? या माणसाला झोपेत बडबडण्याची सवय असून देखील हा माणूस निवांत आहे, कारण याच्या प्रेयसीचं नाव जे आहे तेच त्याच्या बायकोचे आहे. आई, काय ग एवढ्या उशिरा कुठं गेली होतीस? चिंगी लाडात, मंग्याला भेटायला. आई वैतागून, अगं भवाने, तोंड काळं करशील एक दिवस. चिंगी, मग काय झाले, माझ्याकडे फेअर अँड लव्हली आहे ना. बंडू, बाबा मला काल रात्री एक स्वप्न पडलं, त्यात माझा एक पाय चंद्रावर आणि एक पाय पृथ्वीवर होता. बाबा, अशी स्वप्न बघत जाऊ नकोस वेड्या, चड्डी फाटेल. गोट्या, आई परी आकाशात उडू शकते? आई, हो. गोट्या, मग आपली रखमा कामवाली का नाही उडत? आई, ती परी नाही. गोट्या, पण बाबा तर तिला तू नसताना परी म्हणतात. आई, काय? मग आता बघच, उद्या सकाळीच उडून जाईल ती. लहान मुलाने त्याच्या ब्रेकअपवर म्हटलेले सुंदर वाक्य. मी तुला विसरण्याचा खूप प्रयत्न केला, पण ताय कलू मम्मीला दररोज बदाम खायला देते, म्हणून तुझी आठवण पुन्हा पुन्हा येते. एकदा एका झोलर मुलीला बघण्यासाठी एक स्थळ येतं. बघण्याचा प्रोग्राम सुरू असतो. तेवढ्यात मुलगा मुलगीला प्रश्न विचारतो, गाऊन दाखवा. झोलर मुलगी म्हणते, वाळात वाळत लावला आहे बाहेर. मुलगा म्हणतो, वाळू द्या वाळू द्या. मुलगी पुन्हा बोलते, आमच्या इथे नाही वाळू, समुद्रावर जा. जर तुम्हाला वाटतं की तुमचे आई वडील, शिक्षक, मालक किंवा बॉस खूप कडक आहेत किंवा तुम्हाला खूप त्रास देतात, तर थांबा, तुमचं लग्न होऊन बायकोला येऊ द्यात. तुम्हाला ही सगळी मंडळी प्रचंड आवडतील. तिने त्याला व्हॉट्सअप फेसबुकवर ब्लॉक केलं, तरी त्याने हार मानली नाही. गुगल पेवर मेसेज केला, जेवलीस का? शिक्षिका, चिंटू तुला पन्नास मार्क देताना मला आनंद होतोय. चिंटू, मॅडम तुम्ही आपला आनंद द्विगुणित करू शकता. शिक्षिका, ते कसे? चिंटू, पूर्ण शंभर मार्क देऊन. बायको बऱ्याच वेळापासून मा बाथरूममधून बाहेर आली नाही म्हणून सहज दरवाजा वाजवला. आतून मोठ्या आवाज आला, आहे आहे तुमची श्रीदेवी अजून जिवंत.
संध्याकाळी मुलीला बॉयफ्रेंडसोबत फिरायची लहर येते. मुलगी, आई खूप डिप्रेस वाटतंय, मी फिरून येऊ का गं? मला मोकळ्या हवेची गरज आहे सध्या. आई, जा तू, पण तुझ्या मोकळ्या हवेला सांग नऊ वाजता घरी सोडायला. मुलगी शॉक्स, आई रॉक्स. संदीप पाय वर करून दोन्ही हातावर चालत घरात घुसत होता. ते पाहून कुलकर्णी काका जोरात ओरडले, अरे गधड्या, हे काय करतोय? तर संदीप म्हणाला, तुम्हीच म्हणाला होता की आता फेल झालं तर घरात पाय देखील ठेवू नको. श्याम, धावण्यात तुझा नेहमी पहिला नंबर कसा येतो? राम, जेव्हा धाव सुरू होते तेव्हा मी समजतो की मागे तुझी वहिनी येते. शेतकरी जनावरांच्या डॉक्टरला, डॉक्टर साहेब, माझी गाय वाळलेल्या चाऱ्याला तोंड लावत नाही. तिला ओला चारा लागतो, पण सध्या ओला चारा मिळत नाही म्हणून ती खराब झाली हो. मी काय करू? डॉक्टर, सोपे आहे, तिच्या डोळ्याला हिरवा चष्मा लावा. शेटजीने जेवणाचे ताट बघून म्हणाले म्हटले, इतक्या महागाईत पोळीवर इतकं तूप. नोकराने म्हटले, मा मालक माफ करा, बहुतेक चुकीने माझं ताट आपल्या टेबलावर आलं आहे. शीला, मी काल माझ्या नवऱ्याला सिनेमा हॉलमध्ये एका मुलीबरोबर पाहिलं. टीना, मग तू त्याला पकडलंस का? शीला, असं कसं पकडणार? मी पण माझ्या मित्रासोबत सिनेमाला गेले होते ना. शिकारी पती, आज अशी परिस्थिती झाली होती की एक तर वाघ मरेल किंवा मी. पत्नी, बरं झालं वाघ मेला, नाही तर तुमची कातडी काय कामात आली असती. शाळेमध्ये शिक्षक लोकसंख्येबद्दल बोलत होता. शिक्षक, भारतामध्ये प्रत्येक दहा सेकंदाला स्त्री एका मुलाला जन्म देते. बंड्या, आपण त्या स्त्रीला शोधून हे थांबवायला हवे. वसंत, डॉक्टर, माझी बायको गेल्या बारा तासापासून एकही शब्द बोलत नाही. डॉक्टर, मग तुम्ही माझ्याकडे का आला? गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डवाल्याकडे जा. मुली सुंदर का दिसतात? मेकअपमुळे? चूक. चांगल्या कपड्यांमुळे. चूक. मुली सुंदर का दिसतात? त्या मुलांच्या चांगल्या लठ्ठ माणूस, डॉक्टर साहेब, आपण मला लठ्ठपणा कमी करण्याच्या दहा गोळ्या दिल्या आहे, त्या केव्हा आणि कशा खायच्या? डॉक्टर, त्या खायच्या नसून फक्त रोज पन्नास वेळा जमिनीवर पाडून परत उचलायच्या की झालं. रोहन, पतंग आणि पती यात फरक नसतो असं का म्हणतात? रमण, कारण पती पत्नीचा गुलाम असतो आणि पतंग दोरीचा गुलाम असते. रुग्ण, डॉक्टर साहेब, मला काहीही झाले नसताना छोट्या आजाराचे इतके मोठे बिल. डॉक्टर, काही हरकत नाही, द्या बिलही छोटे करून देतो आणि आजार मोठा करतो. रुग्ण डॉक्टरला, तुम्ही दोन थर्मामीटर का ठेवले आहेत? डॉक्टर, एक तोंडात आणि एक खिशात ठेवण्यासाठी. रुग्ण, मी समजलो नाही. डॉक्टर, म्हणजेच एक थर्मामीटर तोंडात लावले तर ताप किती आहे ते कळते आणि दुसरे खिशात लावल्यावर तुमचा खिसा किती गरम आहे ते कळते. प्रेयसी प्रियकराला आईस्क्रीम मागते. प्रियकर घेऊन येतो आणि म्हणतो, याच्या बदल्यात मला काय पाहिजे? प्रेयसी, मला माहीत आहे तुला किस पाहिजे. प्रियकर, ए बये, जेव्हा पाहावे तेव्हा किस रोमांस, आईस्क्रीमचे अर्धे पैसे दे. रिक्षावाला, हाँ मैडम, ये आ गया आपका विठ्ठल नगर. बाई, अरे नहीं नहीं, यहाँ नहीं, वो आगे वो चिंचे का झाड़ दिखता है ना, वहाँ उजवीकडे वळके थोड़ा आगे. रिक्षावाला, अरे मैडम, बीस रुपए में यहाँ तक ही आता. बाई, क्या आदमी हो, अरे कुछ मानुस की है कि नहीं, थोड़ा आगे छोड़ोगे तो झिजोगे क्या तुम्हारा रिक्शा.